विश्रांतीनंतर आपलं स्वागत. अमरावती इथल्या स्थानिक श्री शिवाजी शिक्षण संस्थाद्वारा संचालित कस्तुरबा इंग्लिश स्कूलमध्ये भारतातील पहिल्या शिक्षिका, मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनाचं औचित्य साधून क्रीडा महोत्सव साजरा करण्यात आला.
इयत्ता नर्सरी ते इयत्ता तिसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत यश मिळाल्याबद्दल मेडल व त्यांचा सत्कार करण्यात आला. या दरम्यान इयत्ता चौथी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मेडल व त्यांचा सत्कार करण्यात आला. नुकत्याच झालेल्या डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या जयंतीनिमित्त शारीरिक शिक्षण महाविद्यालय अमरावती इथं झालेल्या आंतरशालेय विविध खेळातील स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये विदर्भातील सर्व शिवाजी शिक्षण संस्थेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये कस्तुरबा इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सर्व क्षेत्रात बाजी मारून शाळेला नावलौकिक प्राप्त करून बक्षीससुद्धा मिळवून दिलं. यामुळे उपस्थित मान्यवरांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शाळेचे, विद्यार्थ्यांचे तसेच शाळेचा आधारस्तंभ असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापिका साधना चंदेल यांचं भरभरून कौतुक केलं.